महिला दिन आहे आणि त्यानिमित्ताने आणखीन नुकतीच एक वीस तारखेला आणि एक सव्वीसपासून ते एक तारखेपर्यंत अशी दोन अधिवेशनं पार पडली. त्या पार्श्वभूमीवरती आपल्याला बऱ्याच दिवसांनी भेटते आहे. आठ मार्च जागतिक महिला दिनाला सुरुवात होऊन जवळजवळ एकशे वीस वर्षापेक्षा जास्त काळ होऊन गेलेला आहे आणि मुख्यतः श्रमिक महिलांच्या आणि असंघटित क्षेत्रातल्या महिलांच्या प्रश्नावरती अनेक आंदोलनं झाली आणि त्याच्यामधून जागतिक स्तरावरती संयुक्त राष्ट्रसंघाने त्याची दखल घेतली. त्याच्या निमित्ताने अनेक देशांनी महिलांच्या हक्काची सनद तयार केली. महिलांना मतदानाचा अधिकार अनेक देशांमध्ये संघर्षानंतर मिळाला, ज्याच्यामध्ये इंग्लंड, अमेरिका आणि अनेक युरोपमधल्या देशांमध्ये एकोणीसशे चाळीस नंतर त्यांना मतदानाचा अधिकार मिळाला होता. भारतामध्ये सुद्धा दरवर्षी पंडिता रमाबाई, रमाबाई रानडे आणि अनेक महिला कार्यकर्त्या या आठ मार्चच्या निमित्ताने पुण्यात आणि महाराष्ट्रात आणि भारतामध्ये अनेक वेळेला त्यांनी परिषदा, निदर्शनं, आंदोलनं, काही कायदे हे घडत आलेले आहेत. उद्याच्या आठ मार्चच्या निमित्ताने अपेक्षा आहेच अर्थात की राज्याचं चौथं महिला धोरण जाहीर होईल. ते शेवटच्या टप्प्यामध्ये आहे. एक दोन चार दिवसामध्ये त्याची घोषणा होईल किंवा कदाचित उद्याही होईल. चौथ्या म महिला धोरणाची जी वैशिष्ट्य आहेत त्याच्यात खास करून प्रत्येक धोरणाच्याबद्दल निर्देशांक जोडलेला आहे की प्रत्येक विभागाने किती प्रगती साध्य केली याचं परिमाण असावं, याचं मोजदाद केली जावी आणि त्या मोजदादीमधून शाश्वत विकास उद्दिष्ट ही जी आहेत सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्स, त्या पार्श्वभूमीवरती प्रत्येक, हा फक्त महिला बाल विकास विभागाचं धोरण नसतं ते, आता जे धोरण केले ते संपूर्ण राज्याचं महिला धोरण म्हणून केलेलं आहे की ज्याच्यात पायाभूत सुविधा, आर्थिक तरतूद आणि त्याचसोबत काही कायदे बदल करण्याचं सुद्धा अपेक्षित आहे. स्त्री आधार केंद्रांनी त्यानिमित्ताने आमचा जागतिक महिला आयोगाच्या कार्यक्रमामध्ये सहभाग असतो. जागतिक महिला आयोग ही संयुक्त राष्ट्रसंघाशी संबंधित एक भाग आहे आणि त्याची आर्थिक आणि सामाजिक परिषद त्यांना जागतिक महिला आयोग जोडला गेलेला आहे. जागतिक महिला आयोगासाठी पुण्यातूनही काही प्रतिनिधी गेल्याचं मी वृत्तपत्रात वाचलं, परंतु त्यांचा व्हर्च्युअल फोरम असतो, म्हणजे त्याच्यात आम्ही नोंदणी करतो आमच्या थीमची आणि ती नोंदणी झाल्यावर ती ती स्वीकारली गेली की आमचं चर्चा जी असते ती त्यांच्या वेबसाईटवरून सुद्धा प्रसारित होते आणि त्याच्यात जवळजवळ गेल्या वर्षी पंचवीस ते तीस देशांच्या वेगवेगळ्या प्रतिनिधी आणि अन्य सभा मिळून तीस चाळीस हजारापर्यंत नंतर लोकं लिंक्डइनवरती, फेसबुकवरती आणि यूट्यूबवरून ती सगळी चर्चा बघतात आणि त्यांच्या यू एनच्या वेबसाईटवरती सुद्धा ती असते. यावेळचं जे जागतिक महिला आयोगाचं सत्र आहे अडुसष्टावं, त्याचा विषय असा आहे की महिलांच्या आर्थिक सक्षमतेसाठी म्हणून पायाभूत सुविधा आणि त्यांना भांडवलाची तरतूद करून देणं, त्यासाठी तंत्रज्ञानाचा उपयोग करणं आणि महिला आणि मुलींच्या शिक्षणाला अधिक चालना देणं, असे दोन थीम आहेत. आणि आम्ही जी चर्चेचा विषय घेतलेला आहे त्याचं असं आहे, कृत्रिम बुद्धिमत्तेच्या पर्वामध्ये स्त्री पुरुष समानतेला सायबर गुन्ह्यांकडून येणारी आव्हानं, असा आम्ही विषय घेतलेला आहे. कृत्रिम बुद्धिमत्तेच्या पर्वामध्ये स्त्री पुरुष समानतेला सायबर गुन्ह्यांच्याकडून येणारी आव्हानं. आणि याच्यात आपण पाहतो आहे की मोठ्या प्रमाणामध्ये खोटे व्हिडिओ मॉर्फ करून टाकणं, महिलांची विविध प्रकारनी त्यांना त्यांची अप्रतिष्ठा होईल अशी छायाचित्र टाकणं, पुरुष वर्गालासुद्धा फसवणूक करणारे येणं वेबसाईट्सवरून आणि वेगवेगळे ओ टी पी येऊन फसवलं जाणं, आवाज संपूर्णपणे माणसाचा मॉर्फ करणं, छायाचित्रसुद्धा बदलून दाखवणं, या सगळ्या गोष्टी आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये होत आहेत. परंतु त्याचाच उपयोग गुन्हे शोधण्यासाठी आणि त्याचबरोबर आपलं काम अधिक सकस करण्यासाठी सुद्धा कृत्रिम बुद्धिमत्तेचा उपयोग होऊ शकतो. या दृष्टीने साधक बाधक चर्चा सोळा तारखेला संध्याकाळी सात वाजता हे आमच्या आम्ही ती लिंक देऊ आपल्याला सगळ्यांना बारा तेरा तारखेपर्यंत, त्याच्यावरती आपण जोडले जाऊ शकता किंवा आमच्या स्त्री आधार केंद्राच्या फेसबुक लाईव्हवरून आपण जोडले जाऊ शकता. त्याच्यात आंतरराष्ट्रीय स्तरावरच्या युरोप, अमेरिका, नेपाळ याच्यामधल्या तज्ज्ञ आणि सायबर क्षेत्रामधले तज्ज्ञ असे सगळे सहभागी होणार आहेत. आणि त्या कार्यक्रमाच्या बरोबरच काल आम्ही मग कविता वाचन, महिलांचं अभिव्यक्ती वगैरे हे सगळे कार्यक्रम संस्थेच्या वतीने सारखे चाललेले आहेत यामध्ये जे आहे ते. आणि त्यामुळे जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने आपल्याकडे निवडणुका आणि मोठ्या प्रमाणामध्ये तर लोकसभेचंच सगळं पर्व सुरू होतं आहे. महिला मतदारांचा सहभाग सातत्याने आपल्याला वाढताना दिसतो आहे. त्या पार्श्वभूमीवर अर्थातच येणाऱ्या निवडणुकांमध्ये महिला मतदारांनी अधिक मतदान जागरूकतेने करावं आणि त्यांना जे काही त्यांच्या जीवनामध्ये फरक पडणारे मुद्दे आहेत त्याच्यावरती त्यांनी काम करावं अशा प्रकारची अपेक्षा आपण त्याच्यात व्यक्त करतो आहे. आणि या सगळ्या कामाच्या बरोबरच एक थोडं राजकीय घेते. उद्या नऊ तारखेला शिवसेनेच्या वतीने शिवदुर्गा महिला संमेलन मुंबई षण्मुखानंदला होतं आहे आणि त्यामध्ये सुद्धा योजनांची माहिती कशा पद्धतीने करून घ्यायची याच्या संदर्भामध्ये आपलं मार्गदर्शन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे करणार आहेत आणि जवळजवळ साडेतीन हजाराच्या वर प्रतिनिधी षण्मुखानंद सभागृहात उपस्थित असतील. महाराष्ट्राच्या इतर भागांमध्ये सुद्धा काही महिला मेळावे आणि हा कार्यक्रम सातत्याने चालले. कालच मी यवतमाळला गेले होते, तिथे महिलांना शंभर मशीन्स ठेवून पाचशे महिलांना रोजगार मिळेल असं पहिलं गारमेंट क्लस्टर यवतमाळमध्ये तयार करण्यात आलेलं आहे. महिला आर्थिक विकास महामंडळाने तो उपक्रम हाती घेतलेला आहे. हे सगळे कार्यक्रम चालू असताना सुद्धा एका बाजूला आपण बघतोय की महिलांविषयी गुन्हे वाढत आहेत, स्त्रियांच्याबद्दलचे अपशब्द, सायबर क्राईम वाढत आहेत आणि तो कन्व्हिक्शन रेट किंवा दोषसिद्धीचं प्रमाण वाढावं म्हणूनही माझा प्रयत्न चाललेला आहे. आता हे आचारसंहिता संपली की परत विभागीय माझे दौरे आणि हे कामकाज सगळं चालू असेल. जवळजवळ साठ पासष्ट वर्षानंतर विधान परिषदेची उपसभापती म्हणून काम करत असताना मला स्वतःला खूप समाधान वाटते. येत्या जुलै महिन्यामध्ये माझ्या उपसभापती पदाच्या कार्यकालाला पाच वर्ष पूर्ण होत आहेत. अर्थात सभेमध्ये पाच वर्ष झाली की मुदत संपते तसं परिषदेत नाही आहे, त्याच्यामुळे जोपर्यंत त्या व्यक्तीची मुदत आहे किंवा बहुमत आहे तोपर्यंत त्या व्यक्तीला काम करता येतं. तर आपण सगळ्यांनी या उपसभापती पदाच्या कामात आपण मला सहकार्य केलेलं आहे. एक हिवाळी अधिवेशनाचा अहवालसुद्धा हा याचं प्रकाशन आम्ही आत्ता या झालेल्या कार्यक्रमामध्ये आपल्या विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये मार्चच्या त्याच्यात आम्ही प्रकाशन केलेलं आहे आणि त्याची प्रतसुद्धा आपल्याला सॉफ्ट कॉपी आम्ही देऊ. आणि त्यात वेगवेगळे निर्णय काय घेतले सभागृहात उपसभापतींनी, कारण लाईव्ह आपण बघता त्याच्यानंतर बरेचसे लोक छोट्या छोट्या त्यातल्या त्यांना ज्या मनोरंजक गोष्टी वाटतात त्या मोठ्या प्रमाणात सोशल मीडियावरती व्हायरल होतात, काही गाजतात वादविवादाने. परंतु या अधिवेशनामध्ये कामकाज चांगलं झालं, पाच दिवसाचं अधिवेशन होतं आणि त्याच्यातच या अहवालाचंही प्रकाशन झालं, मराठी भाषा दिवसाचाही कार्यक्रम झाला. तर तुम्हाला सगळ्यांना राजकीय प्रश्नांचीच अपेक्षा असते जास्त, ते मला कल्पना आहे त्याच्यामध्ये, त्यामुळे मी अश्विनीला थोडा वेळ मुक्त करते आणि तुम्ही राजकीय प्रश्न विचारू शकता. किंवा त्याचं नाव आम्ही शिवसेना महिला सेना असं करून करतो. तर त्याच्या वतीने आमच्या मुंबईमधल्या सर्व विभागांची आम्ही तयारीची बैठकी घेतलेली आहे आणि त्या बैठकीमध्ये वेगवेगळ्या भागातून येणाऱ्या स्त्रिया आणि हेतू काय या संमेलनाचा, तर हेतू महत्त्वाचा हा आहे की महिला मतदारांचा सहभाग येणाऱ्या लोकसभेमध्ये वाढवणं, त्याचबरोबर सरकारनी आनंदाचा शिधा, लेक लाडकी, आता आज वयोश्री उद योजनेचं उद्घाटन होतं आहे. उच्च शिक्षणामध्ये आठ लाखाच्यापेक्षा ज्या कुटुंबाचं उत्पन्न कमी आहे त्या सर्वांना उच्च आणि तंत्र शिक्षण विभागाने मोफत त्या मुलींना फी सगळी व्यवस्था केलेली आहे, ते जूनपासून लागू होईल. अशा अनेक योजना सरकारने जाहीर केलेल्या आहेत. सन्माननीय एकनाथजी शिंदे यांनी मध्यंतरी जी घोषणा केली होती, महिलांना सन्मान हाच महिलांचा अधिकार. मला असं वाटतं की सन्मानाशिवाय अधिकार पुरेसा नाही आहे आणि अधिकार मिळाला पण स्त्रियांचा सन्मान होत नसेल तर तोही पुरेसा नाही आहे. आणि या दृष्टिकोनातून, या भूमिकेतून शिवसेनेचं जे काम चाललेलं आहे त्याच्यामध्ये साधारणपणे तीन साडेतीन हजार महिला पदाधिकारी आमच्या शाखा प्रमुखांचं मुंबई विभागातल्या आणि काही तु तुरळक प्रतिनिधी येतील, जवळपासच्या जिल्ह्यांमधले. त्याचं संध्याकाळी साडेपाच वाजता कार्यक्रम आहे आणि षण्मुखानंद सभागृह मुंबई इथे. आणि त्याच्या सुरुवातीला काही आमच्या उपनेत्यांची भाषणं होतील. त्याच्यानंतर एक तासाचा सांस्कृतिक कार्यक्रम आहे, तो देशप्रेमी पर आणि शिवप्रेमी विचाराचा तो कार्यक्रम आहे. त्या कार्यक्रमानंतर साधारण साडेसहाच्या सुमाराला परत भाषणांना सुरुवात होईल. खासदार श्रीकांत शिंदेही येणार आहेत. त्याच्यानंतर एक शासकीय अधिकारी आहेत, त्यांचं कन्फर्म होतं आहे. त्या मुख्यतः योजनांचा फायदा घ्यायचा कसा ही जी लोकांना अडचण असते त्याच्याबद्दल त्या मार्गदर्शन करणार आहेत. आणि त्यानंतर सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचं संध्याकाळी सातच्या सुमाराला मार्गदर्शन होईल आणि साडेआठ वाजता कार्यक्रम संपेल. प्रत्येक आलेल्या स्त्रीला महिला सक्षमीकरणाच्या बद्दलची पुस्तिका आणि काही माहितीपर साहित्य दिलं जाणार आहे. आणि या सगळ्या पदाधिकाऱ्यांना त्यांच्या त्यांच्या भागामध्ये कार्यक्रम कसे घ्यायचे याच्यासाठी दोन कक्ष काम करतायत. एक मुख्यमंत्री महिला सक्ष सक्षमीकरण कक्ष आहे, ज्याचं काम मुख्यमंत्री कार्यालयातले डॉक्टर अमोल शिंदे आणि त्या कक्षाचे समन्वयक गजानन पाटील हे दोघंजणं काम बघतायत आणि त्यांच्यामार्फत शिवदूत नेमले गेलेले आहेत. महिलांमध्ये सुद्धा मुंबईतल्या आणि एम एम आर रिजनमधल्या शिवदूतांची संख्या लक्षणीय आहे की ज्याच्यामध्ये या स्त्रिया योजना लोकांपर्यंत पोचवण्याचं काम करतायत. आणि या सगळ्या कामाच्या बरोबर प्रत्येक ठिकाणी जिल्ह्या जिल्ह्यामध्येही कार्यक्रम मेळावे सगळीकडे चाललेले आहेत. आणि त्यामुळे उद्याच्या शिवदुर्गा महिला संमेलनाला आपल्यालासुद्धा त्याबद्दलचं पूर्ण सहकार्य आमचं आहे. आणि मुंबईमध्येही आम्ही त्याच्याबद्दलची माहिती प्रेस आणि बऱ्याच ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. सर्वच गोष्टी काही जाहीर झालेल्या नाही आहेत, त्याच्यावरती चर्चा चालू आहे. त्या चर्चेला जे लोक मान्यवर आमचे उपस्थित होते त्याच्यात अनौपचारिक चर्चा असतात, औपचारिक चर्चा असतात. त्यामुळे बातम्या ज्या काही येत आहेत त्या दर मिनटा मिनटाला त्या बातम्या बदलत आहेत असं मला वाटतं. त्यामुळे याच्याबद्दलचा अंतिम निर्णय योग्य वेळेला योग्य त्या पद्धतीने आपल्याला कळेल. आणि जागा शेवटी सगळ्यांच्या मिळून ज्या काही आधीच्या निवडणुकीत ठरलेल्या होत्या त्यावेळेच्या त्यापेक्षा आताची राजकीय परिस्थिती बदललेली आहे आणि त्यामुळे त्या बदललेल्या परिस्थितीमध्ये अंतिम निर्णय कुठलाही अजून जाहीर झालेला नाही आहे किंवा आम्हालासुद्धा पदाधिकाऱ्यांना अंतिम निर्णय कुठला आहे याच्याबद्दल अजून काही ठोस कुणीच भाष्य करू शकत नाही असं मला वाटतं. आणि जे आमच्याबरोबर आहेत शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्याबरोबर अजून काही घटक आलेले आहेत. अजून पुढच्या आठ दहा दिवसात अजून काही घटकसुद्धा येऊ शकतील. त्यामुळे त्याच्याबद्दल ज्यावेळेला निवडणूक जाहीर होईल आणि उमेदवारांचा आणि या सगळ्या संदर्भात योग्य त्या वेळेला त्याचा निर्णय जाहीर होईल.
म्हणजे शिवसेना शिंदे गटासोबत आलेल्या सर्व खासदारांना तिकीटं मिळतील का? शंभर टक्के का काही जणांची तिकीटं कापले जातात?
असं हे पहा आता नाही नाही मुळात पक्षश्रेष्ठी जे असतात म्हणजे इथे एकनाथ शिंदे, त्यांचा तो निर्णय असतो की कुठल्या स्वरूपामध्ये काय आपण निर्णय करायचा. पण त्यांचा प्रत्येक खासदाराशी अतिशय चांगले संबंध आहेत, राजकीय आहेत, स्नेह संबंध आहेत, प्रत्येकाचं म्हणणं त्यांनी ऐकून घेतलेलं आहे. त्यामुळे अमक्याचं तिकीट कापलं जाणार किंवा अमक्याचं काहीतरी गैरसमज पसरू नयेत असं मला वाटतं.
दत्तबुद्ध ठाण्यामध्ये दत्तबुद्ध
प्रत्येकाला योग्य हां
साहेब बोलू द्या ना, साहेब बोलू द्या ना, बोल सर बोलू द्या ना त्यांना.
ठाण्यामध्ये संजू नाईकांना तिकीट दिलं.
सर, ताई बोला, ताई बोला.
तर त्यामुळे प्र मला असं वाटतं की प्रत्येकाला न्याय देण्यासाठी शिंदेसाहेब प्रयत्न करतील.
हा, बोला.
ठाण्यामध्येच तिकीट कापलं जाते शिंदे गटाचं. संजीव नाईकांना तिथं तिकीट दिलं जाते भाजपचं.
नाही, ही बातमी मला पूर्ण निराधार वाटते. अशा बातम्या दर मिनिटाला कोणतरी काहीतरी सांगत असतं आणि काही लोक फार तिथे लढायला उत्सुक आहेत, ते सुद्धा अशा बातम्या सोडू शकतात आधीच.
ताई, काल जी बैठक झाली महायुतीची, स्वतः केंद्रीय गृहमंत्री त्या बैठकीला होते, आपले सगळे नेते होते, त्यातून एक बातमी अशी आली की सात ते आठ जागा या तुम्हाला दिल्या जातील, म्हणजे शिवसेनेला तीन जागा अजितदादांना, बाकी बत्तीस ते तेहतीस जागा भाजप लढत आहे.
हां हां.
महा तुमच्यावर अन्याय होऊ शकणार नाही असं वाटतं तुम्हाला?
बा मुळामध्ये काय चाललं आहे आपलं की प्रत्यक्षात ती घटना अजून घडायची आहे, त्याच्या आधीच आपलं सगळी चर्चा चाललेली आहे की काय स्वरूपाचं तिथे सगळं असणार आहे, मंडप कसा असणार आहे, माईक कसा असणार आहे, जेवण काय असणार आहे. पण मुळामध्ये ते जो संपूर्णपणे एकत्रित आपला निवडणुकीचा कार्यक्रम आहे त्याचा तपशील घेतल्याशिवाय मला असं वाटतं की आतमध्ये किंवा बाहेरून ज्या बातम्या येतात त्या सगळ्या अनौपचारिक बातम्या असतात. तुम्हाला सगळ्यांना कल्पना आहे, माननीय मोठे साहेब हयात असताना ते गेले अशी बातमी तुमच्यापैकी काही लोकांना लावली होती ना. तुम्ही असं का आधीपासून बातम्या, मला असं वाटतं थोडंसं एक सबुरी ठेवा अशी मी प्रार्थना करते देवाकडे. तुम्हाला तर करू शकत नाही.
चला, आपण आपण आहे ना, आपण काय करू, घडून गेलेल्या घटनांबद्दल बोलू.
हां, नाही नाही मला हे पहा, मी याच्यावरही बोलू शकते.
अं,
फक्त प्रश्न काय आहे माहिती आहे का, की जेव्हा सोर्सच आपला आधार नाही आहे काही, तर अशा वेळेला स्वतः शिंदे साहेब किंवा फडणवीस साहेब तुमच्याशी बोलत असतील जर का, तर मग ठीक आहे. पण ते बोलत नसतील तर कोण काय बोलतं याच्यावर मी नाही भाष्य करू शकत.
नाही, अं, घडून गेलेल्या घटनामध्ये भारतीय जनता पक्षाचं महाराष्ट्रात ज्या पद्धतीचं राजकारण चालू आहे, समजा आता शिवसेना अं, दुभंगली, राष्ट्रवादी काँग्रेस दुभंगली, त्याच्यातले काही गट अं, भाजपने बरोबर घेतले, मग आता तिकीट वाटप, त्यांच्यामधले नाराजी वगैरे, हे जे महाराष्ट्रातलं फोडाफोडीचं राजकारण, म्हणजे घर पण फोडणं, शिवाय पक्ष पण फोडणं, न्यायिक अं, हे करून तो आपल्या बरोबर आहे असं दाखवणं, या सगळ्या एकूण राजकारणाबद्दल तुम्हाला काय वाटतं बरं? तुम्ही आता इतकी वर्ष राजकारणात आहात.
मला असं वाटतं तुम्ही खूप ज्येष्ठ पत्रकार असल्यामुळे समाजात जे एक परसेप्शन किंवा जे त्याच्याबद्दलचं मिथ्या प्रतिमा जी आलेली आहे त्याच्या आधाराने बोलतात.
मुळामध्ये आता हे दिवस संपलेले आहेत की सर्व कार्यकर्ते, सर्व सैनिक जणू काय आपल्या पक्षाला सात जन्मासाठी कायम बांधील आहेत असं म्हणून त्यांना वेठबिगारासारखं वागवायचं हे आता चालणार नाही राजकारणामध्ये, पहिली गोष्ट. दुसरं म्हणजे पक्षांतर किंवा पक्षीय मतभेद जे होतात त्याच्यामध्ये जेव्हा भारतामध्ये द्विध्रुवीकरण वाढत गेलेलं आहे त्यावेळेला कायम असं काँग्रेस बाजूनी आणि काँग्रेसच्या विरोधात द्विध्रुवीकरण झालेलं आहे. बिहारचा तुम्ही इतिहास बघा, उत्तर प्रदेशचा बघा, सातत्याने प्रत्येक पक्षामध्ये कुणाबरोबर जायचं याच्याचवरून मतभेद झालेले आहेत. समाजवादी पक्ष तर त्याच्यातून फुटून आता अस्तंगत झालेला आहे, पण ते परत उभं राहायचा प्रयत्न करतायत. त्यामुळे मला साधी गोष्ट काय वाटते की हे पहा, त्या पक्षामधल्या ज्या लोकांना तो विचार पटत नाही आहे त्यांनी तो पक्ष सोडून नवीन त्यांनी सुरुवात केलेली आहे त्यामध्ये जी आहे ती. असं तर मग अनेक नेत्यांनी केलेलं आहे ह्याच्यामध्ये जे आहे ते. स्वतः पवार साहेबांनी पुलवातून नंतर काँग्रेस, काँग्रेसमधून हे सगळं केलेलं आहे.
नाही, ह्याचं एकच मिनिट, एकच एकच मिनिट फक्त मला हे करतो, तुम्ही सलग बोला.
नाही म्हणजे इतिहास बोलतोय आपण म्हणून मी म्हणते हां, म्हणून संक्रमणातून जातोय आपण असं मला वाटतं. आधी गोष्ट आहे की इंदिराजींनाच पक्षामध्ये एकट्या पडल्या होत्या, पण शेवटी पक्ष इंदिराजींकडे आहे हे सिद्ध झालं. इतिहास आणि भविष्यामध्ये लोक कोणाच्या बाजूला आहेत याच्यानुसार ठरत असतं की कुणाच्या बरोबर पक्ष आहे. इथे या ठिकाणी म्हणून मी काय शब्द वापरला की आपल्याकडे वेठबिगार आहेत आणि एवढी डोकी जी आहे ती माझ्याकडे असणार, ही त्याच्याकडे असणार असं नसतं. समर्थ रामदास स्वामींनी सांगितलेलं आहे, सामर्थ्य आहे चळवळीचे जो जे करील तयाचे. त्या भूमिकेतून जो जो काम करतोय त्याच्याबरोबर लोक जाऊ शकतात. आज दिल्लीमध्ये आपसारखा पक्ष उभा राहिला, त्या प्रत्येक पक्षाने काय म्हणायचं की माझे नगरसेवक आणि आमदार त्यांनी चोरले, असं असू शकत नाही. मुळामध्ये लोकशाहीमध्ये प्रत्येकाला स्वतःचा स्वतः निर्णय घ्यायचा अधिकार आहे. आणि दुसरं गृहीत धरणं जे होतं राजकारणामध्ये की आम्ही तुम्हाला काय देऊ न देऊ, भेटू न भेटू, आम्हाला पाहिजे तसे वागू, आम्हाला तुम्ही विचारायचं नाही, हे आता चालणार नाही आहे राजकारणामध्ये. एक दुसरं आपण एक लक्षात घेऊया, महाराष्ट्र संक्रमणातून जातो आहे. महाराष्ट्रामध्ये आपण वेगवेगळी सरकारं पाहिली गेल्या पाच सहा वर्षामध्ये आणि त्याच्यानंतर काही लोकांचा विचार बदलला असेल तर आपण ते समजून घेतलं पाहिजे असं मला वाटतं. त्याच्यावरती वैयक्तिक जेव्हा आता ते पहा, साधी गोष्ट आहे, दोन मित्र आहेत आणि त्या दोन मित्रांच्यामध्ये काही कारणांनी दुरावा आला, तर दुरावा आल्याबरोबर एकमेकाला ताबडतोब चोर, लफंगा, हलकट असे शब्द वापरावेत का? मतभेद होऊ शकतात ना, पण मनभेद होतीलच अशा पद्धतीने काही लोक राजकारण करतात. मला असं वाटतं की मनभेद होऊ नये त्या दृष्टीने निदान प्रयत्न केले तर महाराष्ट्राचं राजकारणाचं वातावरण चांगलं राहील.
मॅडम, केंद्रीय यंत्रणांचा जो गैरवापर सुरू आहे.
मॅडम, आता आतापासनं जो आतापासून जो ईव्हीएम बद्दलचा प्रचार सुरू झाला आहे, म्हणजे अजून निवडणुका जाहीर पण झाल्या नाहीत, परंतु पूर्वीचाच राग तो ईव्हीएम ईव्हीएम तो सुरू झालाय, त्याबद्दल तो, कारण की अनेक वेळा निवडणूक आयोगाने हे सांगितलंय, तर तुम्ही याबद्दल काय सांगाल?
हां, बरोबर. माझी मी शाळेत होते त्यावेळेला काही मुलं अशी छोटी होती की ती शाळेत निघाली, बस आली कीच पोट दुखायला लागायचं त्यांचं. ते म्हणायचे आता मी बसमध्ये जाणार नाही, माझं पोट दुखतंय. त्याच्यावर अशी असतात काही काही मुलं छोटी, त्यांना असं भीती वाटते, मग ते काही ते बोलतात.
वरिष्ठ नेते असे बोलतात.
त्याच्यामुळे नाही, ते एक मानसिकता असते. मला असं वाटतं की त्याच्यामधून मग नको ते गोष्ट. बरं, दुसरं काय आहे माहिती आहे का, आपला मीडियासुद्धा प्रचंड स्मृती असलेला आहे, तोही त्यांना विचारत असेल ई व्ही एमचं काय, ई व्ही एमचं काय, मग माणूस बोलतो. तर मला असं वाटतं की ई व्ही एमचा विषय जो आहे तो बराच निकाली निघालेला आहे. मुंबईमध्ये अनेक वेळेला जे तक्रार करतायत तेच निवडून आलेले आहेत, म्हणजे ते सुद्धा प्लॅन्ड असतं असं म्हणणं बरोबर नाही ना त्याच्यामध्ये जे आहे ते. त्या आत्तासुद्धा आपण बघा सातत्याने राजस्थानच्याबद्दलसुद्धा मांडलं जात होतं, पण तेही निर्णय बदलले. त्यामुळे ई व्ही एमच्याबद्दल काही तक्रारी असतील तर त्यांनी कोर्टाकडे मांडल्यावरती कोर्टाने ते फेटाळून लावलेले आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की ई व्ही एमच्याबद्दलची तक्रार म्हणजे एक स्वतःचा न्यूनगंड आहे त्यांचा, असं मला बोला. मत मांडलेलं आहे की ई डी किंवा इकॉनॉमिक ऑफेन्स जे काय आहेत, कुठलाही गुन्हा असो, मी म्हणते अगदी ड्रगच्याबद्दलचा असो, त्याला किती काळ लागणार इन्व्हेस्टिगेशनला याची काहीतरी कालमर्यादा ठरली पाहिजे. आपल्याला काही वेळेला दुर्दैवाने असं होतं की बॉम्बस्फोट किंवा अशा मोठ्या घटनांमध्ये किंवा काही खुनाच्या केसेसमध्ये सुद्धा दोन दोन तीन तीन चार चार वर्ष इन्व्हेस्टिगेशनच पूर्ण होत नाही. तर मग ज्या वेळेला तपास पूर्ण होत नाही त्यावेळेला ते लांबत राहतं, ही त्यांची बाजू झाली. पण तरी मला असं वाटतं की न्यायालयाने मध्ये आता दखल घेतलेली आहे या सगळ्या विषयामध्ये. तर जसं इतर कायद्यांमध्ये चार्जशीट किती दिवसात दाखल करायचं आणि मग त्या माणसं तो संबंधित जे लोक आहेत ते आरोपी आहेत की नाही कोर्टात सिद्ध होईल, तशी काहीतरी कालमर्यादा असली पाहिजे असं मला वाटतं याबद्दल. पण हे सगळं ज्यांच्याकडे सा राज्य होतं दोन हजार चौदापर्यंत त्यांनी त्याच्यामध्ये का विचार केला नाही? इनफॅक्ट माझ्या माहितीप्रमाणे सन्माननीय चिदंबरम यांनीच आणलेला हा कायदा आहे की जो त्याला बहुमताच्या जोरावरती पास करण्यामध्ये आला. त्यामुळे याचे जर का भाग असतील सगळे तर त्याची न्यायसंस्था एखाद्यास दखल घेऊ शकेल. याच्या पलीकडे
नाही, पण एक ॲज अ पॉलिटिकल वेपन म्हणून वापरलं जातंय का?
पॉलिटिकल वेपन, माझ्या विरुद्ध पॉलिटिकल वेपन एवढं मी सहन केलेलं आहे.
म्हणजे जेल किंवा मग बीजेपी.
हे जेव्हा तुम्ही राजकारणामध्ये कुणाला आवाज देता आणि त्यांची झुंडशाही थांबवता त्यावेळेला अपरिहार्य आहे,
ताई, यालाच धरून एक प्रश्न आहे.
अपरिहार्य आहे हे सगळं. आणि भले भले लोक त्याच्यात सामील असतात सगळे.
तुम्ही खरं
हां, काय
तुम्ही खरं तर म्हणताय की या सगळ्या गोष्टीचा विचार व्हायला पाहिजे, की कालमर्यादा येणार सगळ्या गोष्टीचा. यालाच धरून शरद पवारांनी आता लोणावळ्यात एक विधान केले की ज्या सगळ्यांवर आरोप केले, अगदी आदर्श घोटाळ्यापासून जलसिंचनाचे सत्तर हजार कोटीचे हे सगळे आरोप केले आणि आता तुम्ही त्यांच्या मांडीला मांडी लावून बसलात, म्हणजे भाजपला हा टार्गेट केले. तुम्हाला देखील असं विचारण्यात आले शिवसेनेला, म्हणजे की तुम्हाला आता जमते का ज्यांना आरोप केले त्यांच्या मांडीला मांडी लावून बसतात? मग यालाच धरून हा प्रश्न होतो ना ते की.
नाही, हे पहा, न्यायसंस्थेसमोर ज्या केसेस चाललेल्या असतात ना, आदर्श म्हणा किंवा अजून काही असतील, तेव्हासुद्धा आम्ही ज्यावेळेला विरोधी पक्षात होतो त्यावेळेला खूप वेळेला हा मुद्दा आलेला आहे की यांच्यावरती आरोप केले जातात विरोधी पक्ष म्हणून. मी स्वतः सभागृहामध्ये अनेक वेळेला ही भूमिका घेतलेली आहे की जेव्हा आपण आरोप करतो आणि सरकार समजा त्याच्यावरती चौकशी समिती नेमत नाही, तर मग काय कर्तव्य आहे विरोधी पक्षाचं सुद्धा, कुठलाही असो विरोधी पक्ष, आम्ही असू दुसरे असू, तर त्यांनी अशा वेळेला कोर्टात जाऊन ते त पुरावे दिले पाहिजेत. आणि ते पुरावे दिल्यावर जर का सबळ पुरावे असतील तर जसं यांच्याबद्दल मी आता नाव घेत नाही, एका पुढाऱ्यांवरती एका खुनाची केस लागली होती, तेव्हा कोर्टाच्या निगराणीखाली तपास होईल असं शेवटी कोर्टाने सांगितलं होतं, त्याच सरकार असून सुद्धा. त्यामुळे तशा पद्धतीने कोर्टामध्ये जाऊ शकतात लोक आणि सांगू शकतात की ह्या आरोपांच्यामध्ये कित्येक याच्यामध्ये आपण पाहिलेलं आहे की काही वर्षांनी दोषी मनुष्य सापडलेला आहे काही बाबतीमध्ये. त्यामुळे मुद्दा असा आहे की एक माझा आरोप किंवा माझी नाराजी याच्यावर आहे की चारशे आरोप केले जातात वेगळ्या लोकांवरती, पण त्यातले तीनशे नव्याण्णव केसेसमध्ये कोर्टातच जात नाही कोणी. हां, मी याचिका फेटाळली तरी समजू शकते. त्यामुळे निराधार आरोप करायचं जे एक पर्व सुरू झालं आहे राजकारणामध्ये ते फार भयंकर आहे की त्याच्यात कुणालाच काही पुरावे न देता काही बोलण्याचा अधिकार झाला आहे आणि सोशल मीडियावरून आपण ते एक व्यक्ती अभिव्यक्ती स्वातंत्र्य म्हणून ते जाहीर करतो. दुसरं मी काय बोलते तुम्हाला की जे भूखंड माफियातले लोक आहेत ते यांच्या पक्षांचे ठिकठिकाणी कुठे अध्यक्ष आणि कुठे पदाधिकारी आहेत ते सर्व दुनियेला माहिती असून सर्व या गोष्टी करत असतात. मग तुम्ही स्वतःच्या पक्षात असे लोक का घेता? किती लोक आहेत प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक ठिकाणी आहेत असे लोक. मग मग तिथे आपण काय भूमिका घेतो की ते कोर्टात सिद्ध झाल्यावरती पुढे काय ते ठरेल. आणि त्यामुळे साधन शुचिता हा जो शब्द आहे तो आता महाराष्ट्राच्या डिक्शनरीतून रद्द करावा का काय अशी मला शंका वाटते.
अहो तो
बऱ्याचशा व्याख्यानामध्ये लोकांना वाटतं साधना पुरुष आणि शुचिता ही बाई आहे. साधन शुचिता हा शब्दच कळत नाही लोकांना, असं झालं.
साधन साधन सुचिता आणि सत्ता सुचिता, सत्ता सुचिता पण पाहिजे ना. आता समजा शिंदे गटातल्या आमदारांनी जे मध्यंतरी गोळीबार केला, त्यानंतर मारहाण केला, हे जे सत्ते सत्तेमधल्या लोकांची ज्या पद्धतीने सत्ता राबवणं सुरू आहे त्याच्याबद्दल काय?
हे बा, काही पक्षांचे लोक असं म्हणतात जाहीरपणे सारखे रोज रोज, हो आम्ही गुंड आहोत. आता असं तुम्ही बोलायला लागला तर मग गुंडांना प्रतिष्ठा मिळणारच ना. जे टीका करतात तेच म्हणतात आम्ही गुंड आहोत, आम्ही गुंड आहोत, आम्ही गुंड आहोत. म्हणजे गुंडांना एवढी प्रतिष्ठा मिळवून दिल्यावर प्रत्येकाला असं वाटतं की हा माणूस फार मोठा आहे, गुंडांना फार चांगलं मानतोय. उलट म्हणा आम्ही सदाचारी आहोत, आम्ही चांगले आहोत, निदान म्हणा, ते सुद्धा बोलत नाही आहे. आणि हे जे गोळीबार वगैरे जे आहेत त्याचे हे चालू आहेत, इन्व्हेस्टिगेशन चालू आहेत. देवेंद्र फडणवीस साहेबांनी उत्तर दिलेले आहे सभागृहात त्याचं तपशीलवार, त्याच्यामध्ये जे येतील अगदी म्हणजे दुर्दैवाने जो अभिषेक घोसाळकरांचा हे झाला, खून झाला, अशा घटनांमध्ये सुद्धा जे काही आहे त्याच्यामध्ये आपल्याला काही दिवसामध्ये सत्य बाहेर आलेलं दिसेल असं मला तरी वाटतं. कारण शेवटी पोलिसांना इन्व्हेस्टिगेशन करायला थोडा वेळही द्यावा लागतो, आपण पाहिलं त्यामध्ये. नाही, मुख्यमंत्री त्यांनी वसुंधरा राजे होते ना.
एकच
शेवटी असं आहे, मुख्यमंत्री किंवा पदं आता असं आहे आपल्या धर्मादाय संस्थांमध्ये बघा सगळीकडे महिलांचं प्रमाण कमीच आहे, वृत्तपत्रांमध्ये संपादकसुद्धा महिला नाहीच आहेत. त्यामुळे एकूण समाजामध्ये दुय्यम स्थान जे आहे तर ते दुय्यम स्थान सगळीकडे आहे त्याच्यामध्ये. हां हां कसला?
ईव्हीएमचा जो विषय होता तर त्यामध्ये परत ईव्हीएम संदर्भातला त्याचं साडेतीनशेचं लिमिट आता सगळ्यांना जवळजवळ माहीत झालेलं आहे.
हां हां हां.
त्यानंतर बॅलेट पेपरवर घेण्यासाठी मनोज जरांगेंनी जाहीर केलं होतं की हजारोच्या संख्येत हजार हजार तर उमेदवार प्रत्येक ठिकाणावरून उभे करा, त्याच्यामुळे ते बॅलेट पेपरवर घेतात. आत्ताच्या तंत्रज्ञानाच्या युगामध्ये हे बॅरिकेड तोडणे शक्य होणार आहे का?
हे पहा, लोकशाहीमध्ये कोणाला एक हजार उमेदवार उभे करायचे असतील आणि कोणाला पाचशे, कोणाला दोनशे, काय जे काय करायचे असतील तर ते सगळी नावं आपल्याला घ्यावी लागणार. आता मुद्दा असा आहे की तेवढी मतपत्रिका मोठी झाली आणि तेवढा कागद वाया गेला वगैरे, तर आता तो सगळा आपल्या लोकशाहीचा भाग आहे. माझं सगळ्यांना कळकळीचं हेच आवाहन राहील मात्र की नोटा नोटाचा जेवढा आपण उपयोग करतो की कुणालाच मतदान द्यायचं नाही, त्याच्यामध्ये त्याला फार प्रतिष्ठा आणि फॅशन झालेली आहे तयार. बरेच लोकं म्हणतात हे सगळेच तसे आहेत. अहो पण प्रश्न असा आहे की आपल्या शहरात खड्डे किती राहणार, त्याच्यानंतर आपल्या वॉर्डमध्ये कोण कशा पद्धतीने चौक सांभाळणार, ह्या सगळे मुद्दे हे राजकारणाशी संबंधित आहेत. आणि म्हणून आपल्याला पटो न पटो, उडदा माझी काळे गोरे, जेवढे काय असतील ते त्याच्या त्यापैकी एक उमेदवार आपण निवडून आणणं हे आपलं कर्तव्य आहे राजकारणामध्ये.
कमी कमी वाईट असलेला.
लोकसभा हो, कमी वाईट म्हणजे आता शेवटी असं आहे ना, सर्व गुणसंपन्न आला तो माणूस निवडून तर त्याला आपणच वाईट करतो. आमचं हे काम करा, ते काम करा, बदल्या करून द्या, अमकं करून द्या.
पण मग असेच लोक जास्त ओरडतात की आमचं काय होत नाही.
बरं का ताई, बरं का?
नाही नाही, आता कसं आहे, प्रत्येकाचं समाधान करणं शक्य नसतं बरं का. काही काही लोकं माझ्याकडे येतात, त्यांच्याकडे तक्रारी असतात की सून वेळेवर गरम भात देत नाही. मग आता आपण ज्येष्ठ सेवा तक्रार प्राधिकरणाकडे पाठवतो, अशाही केसेस खूप येत आहेत. पण प्रत्येकाचं समाधान होऊ शकेल असं लोकप्रतिनिधीचे नाही. काही विषय सामाजिक असतात, काही विषय आर्थिक असतात, काही शेजाऱ्यांचे पाजाऱ्यांचे असतात. त्यामुळे प्रत्येकाला हा, पण मला एक विशेष वाटतं कौतुक की सगळ्यांचा अजूनही विश्वास आहे की हा माणूस आपलं काम करणार आहे. त्यामुळे त्याला सांगत राहतात सगळे की आमचं हे काम करा म्हणून त्याच्यामध्ये. त्यामुळे ती खूप चांगली गोष्ट आहे असं मला वाटतं. आणि दुसरं असं की लोकांच्या अपेक्षांपैकी कुठले आपल्याला शक्य आहेत. आजही मी आता इथे बोलले की कॉर्पोरेशनची निवडणूक कुठली, लोकसभेचे काय मुद्दे आहेत आणि विधानसभेचे काय, ह्याच्यामध्ये सामान्य मतदारांचं स्वाभाविक आहे की त्यांची गल्लत होते. ते खासदार गेला तरी सांगतात की आमच्या इथलं गटार दुरुस्त करा, लाईट लावा, बाकी करा. विधानसभेचे लोक गेलात की आमच्याकडे एअरपोर्ट आणा. त्याच्यानंतर कॉर्पोरेशनचे लोक गेले तर त्यांना सांगतात आमदार भेटायला आला नाही, असं सगळं ते बोलतात. तर ते स्वाभाविक आहे ना, त्यांना माहीत नाही एवढं. हो, त्यामुळे एखादा पेशंट पळून गेला म्हणजे सगळेच पेशंट असे असतात असं नाही आहे. दोन व्यक्तींनी मिळून एकत्र काम करायचं ठरवलं तर आधीच्या चुकांमधून मनुष्य शिकले दोघंही जण तर ते काम होऊ शकतं. एक दुसरं, रामदास कदम आमचे नेते आहेत, रामदास कदम आमचे मंत्री होते, रामदास कदमांना आजही मी मानते. त्यामुळे आमच्या नेत्यांच्या म्हणण्यावरती काहीतरी मी भाष्य करणं योग्य नाही असं मला वाटतं. अधिक विधान परिषद उपसभापती निवडणुकीत ते माझे मतदारही होते.